माननीय संदीप दादा लोणकर यांच्या वतीने स्वखर्चातून धम्मराज अशोक विचार व विकास मंच केशवनगर व श्री संत गोरोबा काका मंदिर कुंभारवाडा केशवनगर येथील मंदिराचे आणि संपूर्ण वास्तूचे रंगकाम करण्यात आले. याबरोबर ज्येष्ठ नागरिकांना 450हून अधिक ओळखपत्रांचे वाटप करण्यात आले. तसेच संदीप दादांनी ज्येष्ठ नागरिकांबरोबर गप्पा गोष्टी व भेळ पार्टीचे आयोजन केले. अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक कट्टा केशवनगर येथे भेळ पार्टीचे आयोजन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या, त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासनही दादांनी दिले.
वेगळा आगळा वेगळा असा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं आहे की अनेक कार्यक्रम होत असतात या ठिकाणी. अनेक राजकीय नेते किंवा सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ नागरिकांबरोबर शी वेगवेगळ्या माध्यमातून संपर्क करण्याचा, कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु मागच्या आठवड्यात 15 ऑगस्टला तुमच्याकडे येणं झालं आणि त्यावेळेला असाच पाटील काका असतील, भोसले मामा असतील, आमचे सूर्यवंशी मामा असतील, सगळेच ज्येष्ठ नागरिक होते. त्यांच्याबरोबर एक चर्चा झाली की एक वेगळा कार्यक्रम आपण घेऊ, की आपण एक गप्पा गोष्टी आणि त्या ठिकाणी भेळ पार्टी. आपण सगळे आता ज्येष्ठ नागरिक म्हटल्यावर तुम्हाला वेगळं सांगायची आवश्यकता नाही, परंतु जुन्या काळामध्ये आपण सगळेजण कुठलाही कार्यक्रम असेल, अगदी इलेक्शन असेल किंवा कुठं गणपती असेल विसर्जन झाल्याच्या नंतर किंवा वेगळा कुठला कार्यक्रम असेल, तर आपण एक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आपल्या रद्दीच्या पेपरवर भेळ टाकायची आणि ती एकत्र बसून खायची, हा एक वेगळा आनंद असतो आणि त्या आठवणींना कुठंतरी उजाळा यावा म्हणून आपण आज या ठिकाणी भेळ पार्टी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याच अनुषंगाने आपल्या सर्वांना कल्पना आहे की सुरुवातीपासूनच मला वाटतं ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन झाल्यापासून या ज्येष्ठ नागरिक संघाला अनेक दानशूर व्यक्तींनी वेगवेगळ्या माध्यमातून सहकार्य करण्याचा, मदत करण्याचा प्रयत्न केला. मीही एक छोटीशी जबाबदारी घेतली होती की मी या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना आजपर्यंत ओळखपत्र देतोय. जवळपास आत्ता मी माहिती घेतली आमच्या कार्यालयातून आणि अध्यक्ष पाटील काकांकडनं की 250पेक्षा जास्त आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिकांना आमच्या माध्यमातून ओळखपत्र दिली आहेत. आजही मला वाटतं तिसरा चौथा टप्पा असेल हा, तर तिसरा टप्पा, तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही जवळजवळ 35च्या आसपास हे ज्येष्ठ नागरिक संघ काय ज्येष्ठ नागरिकांचं ओळखपत्र आज आम्ही वाटप करत आहोत.